शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आम्ही निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे शेवंतीचा प्लॉट पाहण्यासाठी आलो आहे. तर हे शेतकरी आहेत, यांनी त्यांच्या पिकाचं कसं नियोजन केलं आहे जरा त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. साहेब, आपलं नाव सांगा.
माझे नाव संभाजी दादा चव्हाण, मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, तुम्ही या शेवंती पिकाची लागण आहे ती कधी केली?
साधारण 19 जुलै 2025.
अच्छा, आता हा प्लॉट तुमचा किती महिन्याचा झाला आहे?
साधारण 5 महिन्याचं आहे.
5 महिने झाला. बरं, तुम्ही जो प्लॉट लावला त्यावेळेला भरपूर पाऊस होता.
अत्यंत पाऊस होता.
बरं, तुम्ही एकट्याने लावला की तुमच्याबरोबर अजून कोणी लावलाय प्लॉट?
बऱ्याच ठिकाणी प्लॉट लावलेले होते.
लावलेले होते.
हो.
बरोबर. आता तुम्ही जो प्लॉट लावला त्या प्लॉटचा तुम्हाला किती अनुभव आहे?
ह्या अनुभव म्हणजे आता आपण सुरुवातच आपण या प्लॉटपासून केलेली आहे.
अच्छा, म्हणजे ह्या प्लॉटपासून तुम्ही आता सुरुवातच केलेली आहे.
हो.
बरोबर, म्हणजे तुम्हाला ह्या पिकाचा कसलाही अनुभव नाही आहे.
नाही नाही.
ठीक आहे, आता आपण संपूर्ण तुमचा प्लॉट पाहतोय. ह्या प्लॉटचा तुम्हाला कसलाही अनुभव नसताना तुम्ही प्लॉट तयार केलाय.
हो.
बरं, अनुभव असणारे शेतकरी होते, त्यांनी तुमच्यावर प्लॉट लावला ना?
बरोबर. हो.
आता त्यांचे प्लॉट आहेत का?
त्यांचे प्लॉट नाहीत.
काय झालं?
कारण अति पावसामुळं पूर्ण पाण्यामध्ये खराब झाले.
मग पाऊस त्यांच्याच प्लॉटवर पडला का तुमच्यावर पडला नाही?
सर्वच पडला, पण आपलं
नाही, मी असं नको व्हायला की प्लॉट त्यांच्या पाऊस त्यांच्या प्लॉटवर पडला आणि तुमच्या प्लॉटवर पडला नाही.
नाही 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 नाही.
अच्छा, म्हणजे प्लॉट सर्वत्र सारखाच होता.
असं काय नाही. हो हो.
ठीक आहे, पण त्यांचे मात्र प्लॉट गेले.
गेले गेले.
अच्छा, आणि तुमचा प्लॉट आता इथं पाहतोय आपण की अतिशय खूप छान आहे. आता तोडणी पण चालू आहे फुलांची. ठीक आहे, आणि खूप छान असं फुलं पाहतोय आपण. ठीक आहे, बरं, आता हा किती तोडा तुमचा?
हा सुरुवातीला थोडे थोडे एक दोन तोडे झाले ते, पण मेन ह्याच्या पाठीमागचा तोडा हा 350 किलो झाला.
झाला. आणि आता हा
त्याच्यानंतर 2 दिवसांनी आता हा दुसरा तोडा आहे.
अंदाजे 400 किलो माल जाईल.
अंदाजे 400 किलो माल झाला. हो.
बरं, आता मार्केट काय चालू आहे सध्या?
मार्केट सध्या एक नंबर क्वालिटीला 100 ते 120 आहे.
हा नाही,
आणि त्याच्या खाली मग 70-80 रुपये आहे.
70-80 रुपये.
हो.
बरोबर. तुम्हाला किती मिळतोय?
आपलं 100-120.
बरं, अच्छा, ठीक आहे. त्यासाठी आता हा तुमचा प्लॉट उभा केला, त्यासाठी karyon चं जे तंत्रज्ञान आहे ते तुम्ही कसं वापरलं, काय काय वापरलं?
हां, karyon चं तंत्रज्ञान ज्यावेळेला आपण लागण केली त्यावेळेला माहिती नव्हती की कशा प्रकारे लावायची किंवा कशा प्रकारे त्याला खत टॉनिक काय स्प्रे घ्यायचे.
हां, द्यायचं ते. हां, बरोबर.
लागण केल्यानंतर एक 8 दिवस बघितलं, पण रोपामध्ये काय एवढी तेजी दिसत नव्हती.
हां,
आपले पवार karyon चे.
अच्छा, हे पवार साहेब आहेत इथं, तुमचे शेजारी आहेत, त्यांनी काय केलं, तुम्हाला हे सजेस्ट केलं टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी.
हां, आम्हाला सांगितलं की बाबा एक बॉसची बाटली घ्या आणि एक फवारणी करून बघा.
अच्छा, म्हणजे तुम्ही बॉस वापरलं, त्यानंतर मग तुम्ही काय केलं, बॉप, रॅपिडॉन, स्टिकॉन, हे सगळेच टेक्नॉलॉजी वापरले ना?
हां हां, रेपॉन सर्व, म्हणजे ज्या ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला ते आपण ते घटक.
अच्छा, बरं, आता तुम्हाला ह्या पिकातला अनुभव नसताना आता तुम्ही टॉपचा माल पण मार्केटला विकताय आणि तुम्ही टॉपचे शेतकरी पण दिसताय आता, बरोबर ना, त्यांच्या नजरेमध्ये.
हो.
आता ही कशाची कमाल आहे?
ही सर्व karyon चीच आहे.
karyon ची कमाल आहे.
हो.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे कंपनी ही टेक्नॉलॉजी शेतकऱ्याला एक आदर्श शेतकरी बनवायचं काम करते, बरोबर ना?
हा, हो, नक्कीच नक्कीच.
ठीक आहे. तर आता ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही तुमच्या शेतामध्ये तर समाधान आहे का?
खूप समाधान.
खूप समाधान आहे.
हो हो.
अच्छा, ठीक आहे. तर आपले शेवंती पीक करणारे जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांच्यासाठी सांगेन की बाबा, जास्तीत जास्त आपण कॅरॉनचा वापर केला पाहिजे, कारण हा सेंद्रिय आणि रासायनिक, रासायनिकपेक्षा ही सेंद्रियची गरज आहे शेतीसाठी आणि आपल्या पिकांसाठी. हे आपल्याला समोर रिझल्ट दिसतो याचा.
अच्छा, ओके. तुम्ही तुमच्या या शेवंती पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी तुमचे इथं खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
karyon technology ज्याच्या दारी, karyon टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी, karyon टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी, karyon टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी.